SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरच्या महाडा कॉलनी परिसरात टवाळखोरांचा रात्रीच्या सुमारास धुडगूस, नागरिक भयभीत. सविस्तर वृत्त असेल. सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील महाडा कॉलनी परिसरात काल रात्रीच्या सुमारास अज्ञात टवाळखोरांच्या टोळक्याने दहशत पसरविण्याचा प्रयत्न करण्याची घटना समोर आली आहे. या प्रसंगी 8 ते 10 जणांच्या टोळक्याने रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास दगडफेक करून दहशत पसरविण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबत पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलून सर्व टवाळखोरांना गजाआड करावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. यावेळी बोलताना स्थानिक नागरिकांनी SPN न्यूजला अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
रात्री 1 वाजता काही टवाळखोर आले आणि आमच्या शटरला एक एवढा मोठा दगड मारलेला, एवढं नुकसान केलं त्यांनी. आणि त्यांच्याकडे असं त्यांची चर्चा चालू होती किंवा आमच्या जीवाला धोका होईल असे काही त्यांच्याकडे हे वस्तू होते, त्याच्यामुळे आम्ही बाहेर निघू शकलो नाही. जेव्हा ते तिथून इथून पळाले तेव्हा आम्ही बाहेर आलो.
किती लोकांचा टोळका होता?
ते 8 ते 10 लोकांचा टोळका होता.
काही कुणाला ओळखता वगैरे का तुम्ही?
नाही.
काही अज्ञात गुंडांनी दगडफेक केलेली आहे आणि काही गुंड हे दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत. तर मला पोलीस प्रशासनांना विनंती करायची आहे की रात्रीची गस्त वाढवावी आणि या दहशत माजवणाऱ्यांना गजाआड करून त्यांना धडा शिकवावा अशी माझी पोलीस प्रशासनांना विनंती आहे.
त्यांच्या
चर्चेमधून नाव तर मला काही सांगता येणार नाही, परंतु काही लोकांनी पाहिलेलं आहे, त्यांना माहिती आहे, तर त्या लोकांकडनं त्यांचे नावे काढून त्यांना शिक्षा करावी अशी मी विनंती करतो.
किती लोक होते असं काही?
8 ते 10 लोकांचा ग्रुप होता असं मला सांगण्यात आलेलं आहे.
तसेच चुंचाळे पोलीस स्टेशनचे पोलीस पथक यावेळी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.